नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल शरीराला थंडावा देणारं कैरीचं पन्ह कसं करायचं ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचं पन्ह बनवण्यासाठी इथं मी मध्यम आकाराच्या तीन कैऱ्या घेतलेल्या आहेत. आपल्याला कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्यात. वगैरे जो असेल किंवा माती लागलेली असेल ती आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर या कैरीचा आपल्याला पुढचं देठ कट करून घ्यायचं आहे. पुढचा भाग हा असा कट करून घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीनं. तीनही कैऱ्यांचा आपल्याला पुढचा देठाकडचा भाग हा कट करून घ्यायचा आहे. तर तिन्ही कैऱ्याचा आपला देठाचा भाग हा कट करून झालेला आहे इथं. त्यानंतर एक कुकर घ्यायचा आहे आपल्याला. कुकरमध्ये एक ग्लासभर आपल्याला पाणी ओतायचं आहे. फक्त एक ग्लासभरच बस होतं पाणी. त्यानंतर आपल्याला तीनही कैऱ्या कुकरमध्ये ठेवायच्यात आणि आपल्याला मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या आपण कुकरच्या करून घेणार आहोत. आता आपल्या तीनही कैऱ्या व्यवस्थित उकडल्या गेल्यात. आता आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तीनही कैऱ्यांची साल काढून घ्यायची आहे. साल काढून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता किती व्यवस्थित छान असे आपली कैरी ही उकडली गेली आहे. आता आपल्या तीनही कैऱ्यांची साल काढून झालेली आहे. आता आपल्याला व्यवस्थित या कैरीचा गर काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने तुम्ही काढू शकता किंवा हाताने सुद्धा काढू शकता. आपल्याला सालीचा सुद्धा गर अशा पद्धतीनं काढून घ्यायचा आहे. तर बघा आपल्या कोयीचा सुद्धा व्यवस्थित इथं गर निघालेला आहे. थोडा सुद्धा गर हा कोयीला राहिलेला नाही. व्यवस्थित आपल्या कैऱ्या ह्या उकडल्या गेलेल्या आहेत. अशाच पद्धतीनं आपल्याला तीनही कैऱ्यांचा गर काढून घ्यायचा आहे. करायला खूप सोपी रेसिपी आहे. एक दोन ते तीन स्टेपमध्ये होते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं आपला तीनही आंब्यांचा गर काढून झालेला आहे. आता या गरामध्ये आपल्याला एक कप इथं गूळ घेतलेला आहे मी. तर एक कप गर झालेला आहे आंब्यांचा. तर एक कप गरासाठी एक कप किसलेला बारीक गूळ घेतलेला आहे. हा व्यवस्थित मिक्स करायचा आहे. गूळ सगळा हा आपला विरघळून घ्यायचा आहे आपल्याला.
तुम्ही चमच्याच्या किंवा विस्करच्या साह्याने सुद्धा याला फेटू शकता. गुळाचं प्रमाण हे तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. जर तुमचे आंबे हे जास्त आंबट असतील तर तुम्ही गुळाचं प्रमाण हे थोडंसं वाढवू शकता. यानंतर थोडीशी आपल्याला विलायची पावडर टाकायची आहे ह्याच्यामध्ये. विलायची पावडरचा फ्लेवर खूप छान येतो आणि त्याचबरोबर आपल्या शरीरासाठी थंडसुद्धा असते. तर आपल्याला व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे असं. आता यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि हा गर जो आहे तो आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही दोन बॅचेसमध्ये सुद्धा करू शकता. इथं मी दोन बॅचेसमध्ये क-, करून घेणार आहे. तर झाकण लावून आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे ह्याला. तर आपलं व्यवस्थित हे मिश्रण एकजीव झालेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. आता ह्याला एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपल्याला राहिलेला सुद्धा जो आंब्याचा गर आहे तो मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. इथं बघू शकता आपल्या कैरीच्या पन्न्याचं हे मिश्रण एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे, एकदम स्मूथ तयार झालेलं आहे. याचं स्ट्रक्चर बघू शकता तुम्ही, एकदम भारी आलेलं आहे. तर इथं आपलं कैरीच्या पन्न्याचं मिश्रण हे तयार झालेलं आहे, एकदम स्मूथ तयार झालेलं आहे. हे तुम्ही काचेच्या भरणीमध्ये ठेवून फ्रीजमध्ये सुद्धा एक पंधरा ते वीस दिवस स्टोअर करू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही पन्ह हे करून पिऊ शकता. उन्हाळ्यामध्ये तुम्ही ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. तर आता आपण ह्या पन्ह्याच्या गरापासून, ह्या पल्पपासून आपण पन्ह तयार करून घेऊया. त्यासाठी दोन ग्लास घ्यायचेत आपल्याला. आता आपल्याला ग्लासामध्ये ह्या पन्ह्याचं मिश्रण एक एक पोळी घालून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक ते दोन चिमूट काळं मीठ घालायचं आहे. असेल तर घाला, नसेल तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल. आणि आपल्याला माठातलं थंडगार पाणी ओतायचं आहे. तुम्ही आईस क्यूबसुद्धा टाकू शकता. आणि व्यवस्थित याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं पन्ह हे अगदी दोन मिनिटांमध्ये तयार झालेलं आहे. तुम्ही जर हे पन्ह्याचं मिश्रण तयार करून ठेवलं आणि तुमच्या घरी जर पाहुणे आले तर तुम्ही हे पन्ह अगदी दोन मिनिटांमध्ये तयार करून देऊ शकता. दुसऱ्या ग्लासामधील सुद्धा पन्ह्याचा गर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपलं पन्ह इथं तयार झालेलं आहे. यानंतर थोडीशी पुदिन्याची पानं सजावटीसाठी. तर आपलं इथं उन्हाळा स्पेशल कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखी अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.